रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
मला दोन एकरामध्ये दहा टन प्लस माल माझा अडीच महिन्यात गेलेला आहे आणि अजून तेवढाच माल माझा मागे शिल्लक आहे. आधी प्लॉट छोटा होता, त्याला फुटी वगैरे नव्हत्या.
त्या एप्रिल मेच्या हिटमध्ये आपण आपली जैविक उत्पादनं वापरून त्यांना एवढा जबरदस्त रिझल्ट दिला आहे किंवा चांगल्या प्रकारे त्यांना फूट निघाली. रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादन वापरून तुम्हाला यावर्षी चांगल्या प्रकारे रिझल्ट बसला.
ज्ञानशक्ती रूट मॅजिकनी फुटी निघाले फास्ट.
विरा गोल्डने पण मालाला सा साईज, चमक, चकाकी, फुटवा पण आला चांगला.
चकाकी आली. हां,
शेतकरी मित्रांनो, मी दीपक जगताप, रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी. आपण भाग्यश्री या फुलांसाठी दोन एकर प्लॉटसाठी आपण रामा ॲग्रोटेकचे प जैविक उत्पादन वापरलेले आहे. द दोन अडीच महिन्यात दहा टन प्लस माल काढलेला आहे. तो कसा काढला तो शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ. नमस्कार, तुमची ओळख करून द्या आणि तो रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादन वापरून तुम्ही कसं या प्लॉटचं नियोजन केलं ते सांगा.
नमस्कार, मी अजित मधुकर सट्टे, राहणार सस्ते वाडी. माझे दोन एकर शेवंती असून मी पहिल्यापासून रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरले आणि त्याच्या त्याच्यामध्ये रूट मॅजिक, ज्ञानशक्ती, समृद्धी आणि कॅलबॉर हे सगळे स्प्रे घेऊन रामा गोल्ड, वीरा गोल्ड वापरलं.
रामा गोल्ड,
हे सगळे असे स्प्रे घेऊन मी ह्याचं नियोजन केलं. मला दोन एकरामध्ये दहा टन प्लस माल माझा अडीच महिन्यात गेलेला आहे आणि अजून तेवढाच माल माझा मागे शिल्लक आहे.
आपली रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वा वापरण्या अगोदर तुम्ही अडीच महिने रासायनिक खतं यूज केली, तर काय तुमच्या अगोदर काय परिस्थिती होती प्लॉटची?
हा, केली.
आणि
आधी आधी प्लॉट छोटा होता, त्याला फुटी वगैरे नव्हत्या. मग रामा ॲग्रोटेकची मी व औषधं ड्रीपमधून सोडायला लागल्यापासून मला बगली फुटी वाढल्या आणि कळ्या पण कळ्यांची संख्या पण चांगली झाली आणि कॅलबोरच्या स्प्रेनी चमक पण चांगली आली फुलांना.
अगोदर सरांच्या प्लॉटला अडीच महिने रासायनिक खतं वापरून अजिबात कसली ती फूट नव्हती. ह्यावेळेस उन्हाळा एवढा कडक होता, त्या एप्रिल मेच्या हिटमध्ये आपण आपली जैविक उत्पादनं वापरून त्यांना एवढा जबरदस्त रिझल्ट दिला आहे किंवा चांगल्या प्रकारे त्यांना फूट निघाली, चांगल्या प्रकारे कळी निघाली, चांगल्या प्रकारे फ फुलांची साईज झाली, चमक चकाकी आली आणि चांग पाहू शकता आपण चांगल्या या ठिकाणी आपण दहा टन प्लस उत्पन्न काढलेलं आहे दोन एकरामध्ये. दहा टन प्लस माल का काढून पण अजून प पन्नास टक्के माल आपण पाहू शकता प्लॉटमध्ये शिल्लक आहे. अजून पा अजून पण त्या शेतकऱ्यांना अपेक्षा न दहा टनाची अपेक्षा आहे अजून पण. एकंदरीत आता तुम्ही एवढे सगळे जैविक प्रोडक्ट आपले रामा ॲग्रोटेकचे वापरले, तुम्ही त्याबद्दल समाधानी आहे का?
समाधानी. हां, खूप.
कसं काय रिझल्ट कसं काय वाटला तुम्हाला?
हा रिझल्ट चांगला आहे खूप, सगळ्या गोष्टींचा.
आणि रासायनिकपेक्षा खर्च खर्च कमी होऊन क्वा मालाला क्वालिटी.
कमी खर्च, क्वालिटी चांगली.
या वर्षीच्या मार्चमध्ये ज्या लागणी होत्या, या वर्षी एवढा उन्हाळा कडक होता, एवढ्या कडक उन्हाळ्यात पण बाकीच्या लोकां शेतकऱ्यांचे प्लॉट गेले, हिटमुळे त्यांना फूट निघाली नाही, एवढं उत्पन्न निघालं नाही.
हम्म.
आपल्याला रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादन वापरून तुम्हाला यावर्षी चांगल्या प्रकारे रिझल्ट बसला. एवढ्या क बेचाळीस त्रेचाळीस डिग्री टेम्परेचरला सुद्धा आपण त्यांना चांगल्या प्रकारे रिझल्ट काढून दिलेला आहे.
हा बस
जे उत्पादन वापरलं त्याबद्दल तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांग सांगू शकता?
की चांगले हे, आणि फुलशेतीला पण चांगले आणि ऊसाला पण चांगले, ह्याचे रिझल्ट शंभर टक्के आहेत.
खतं वॉटर सोल्युबल जे सोडत होते त्यामध्ये आणि आपल्या जैविक प्रोडक्टमध्ये रामा ॲग्रोटेकच्या तुम्हाला खर्चामध्ये काय तफावत वाटली?
हा नाही, खर्च कमीच आहे आणि रासायनिकचा खर्च जास्त आहे.
रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरून तुम्हाला जेव्हा मिळाला तो रिझल्ट, तेव्हा बा मार्केटमध्ये माल गेल्यानंतर व का कसा रिझल्ट मिळतोय कस्टमरचा, तुम्हाला गिरायकाचा कसं काय रिस्पॉन्स आहे?
तर गिरायक म्हणतंय की ह्याला चकाकी खूप चांगली आणि फुलगच्च आहे, पाकळी सोडत नाही अजिबात, त्याच्यामुळं गिरायक लगे आपल्या मालाला हे करते. हां,
पसंती. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादन वापरून तर ह्या मालामध्ये एवढी जबरदस्त क्वालिटी आलेली आहे की मा मार्केटमध्ये माल गेला की कसं गिरायकाची पहिली पसंती या फुलाला राहते. मार्केटमध्ये या हा माल रासायनिकवर आलेला माल यापेक्षा या मालाला पसंती जास्त राहते, क्वालिटी चांगली राहते. या प्लॉटसाठी आपण हे पूर्ण रामा ॲग्रोटेकचे प प्रोडक्ट वापरलेले आहेत, ते शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया. पहिला आपण त्यांना डोस ज्ञानशक्तीचा दिला होता, ज्ञानशक्ती रूट मॅजिकचा, तो डोस सोडल्यानंतर तुम्हाला कसं काय रिझल्ट वाटला?
ज्ञानशक्ती रूट मॅजिकनी फुटी निघाले फास्ट आणि मुळ्यांची संख्या वाढली, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढली, फुटी
हां, त्या त्यानंतर आपण त्यांना पुढला डोस बायोसमृद्धीचा दिला होता, त्या त्यानंतर आपल्याला कसा रिझल्ट वाटला?
बायोस हां बायोसमृद्धीने कळी वगैरे चांगली निघाली भरपूर.
त्यानंतर त्यांना आपण झिरो साठ वीसचा डोस दिला होता. झिरो साठ वीसनी पण तुमची कळी चांगली निघली, फुलांची साईज झाली.
साईज झाली, हा फुलं गच्च झाली,
त्यानंतर त्यांना विरा गोल्डचा आपण डोस दिला होता. विरा गोल्डनी पण मालाला सा साईज, चमक, चकाकी, फुटवा पण आला चांगला.
चकाकी आली, हा फुटवा आला.
आणि त्यानंतर त्यांना पुढला बायो क्रांतीचा दिला.
बायोक्रांतीने सगळं भेटलं जमिनीतलं, जमिनीत जी कम कमतरता होती ती सगळं भेटून गेली.
आणि त्यानंतर त्यांना तुम्ही आपला तुम्हाला कॅलबॉरचा एक स्प्रे दिला होता.
हा हम्म
त्या कॅलबॉरच्या स्प्रेवर कसं काय रिझल्ट वाटला तुम्हाला?
हा चमक वाढली फुलाची, फुल गच्च झालं, पाकळी सोडली नाही फुलाने अजिबात.
आता जो बाकीच्या शेतकऱ्यांना प्रॉब्लेम आहे, फुल पूर्ण पूर्ण उमलत नाही, फुलाला च चमक नसते, या पावसाच्या दिवसात गढूळ फुल दिसतं. हे कॅलबॉरच्या स्प्रेनी ते फुल असं गच्च होतं आणि फुलाला चमक चकाकी चांगली येते. स्टीम ग्रो त्यांना फवारणीसाठी स्टीम ग्रो आणि रामा गोल्ड आपण दिलं होतं. स्टीम ग्रो आणि रामा गोल्डनी फूट चांगली निघाली आणि कळी चांगल्या प्रमाणात निघाली यांना. तर आता आपण रामा ॲग्रोटेकची पूर्ण प्रोडक्ट आपण वापरली या प्लॉटसाठी.
हा
खर्चाच्या बाबतीत तुम्हाला कसं वाटलं?
ते रासायनिकपेक्षा क कमी खर्च आहे ह्याचा, चांगली प्रॉडक्ट शंभर टक्के रिझल्ट आहे ह्याचा,
खर्च कमी होऊन क्वालिटी मालाला चांगली निघते आणि फुलांची साईज.
चांगली. हां फुलांची साईज चांगली.
तर शेतकरी मित्रांनो, आपण या प्लॉटसाठी रामा ॲग्रोटेकचे पूर्ण प्रोडक्ट वापरलेले आहेत आणि भरघोस उत्पन्न असं काढलेलं आहे. तर तुम्हाला पण तुमच्या फुल शेतीमध्ये उत्पन्न वाढवायचं असेल, ब कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न काढायचं असेल तर खाली नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही जरूर भुलेश्वर ॲग्रो यवत या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमच्या फुल शेतीमध्ये कमी खर्चात अधिक उत्पन्न घेऊ शकता. तुम्ही रामा ॲग्रोटेकच्या प उत्पादनावरती विश्वास ठेवून ब सा तुमच्या सा प्लॉटसाठी रामा ॲग्रोटेकचं प्रो प्रोडक्ट वापरून चांगलं भरघोस उत्पन्न घेतलं, आमच्यावरती विश्वास ठेवला, त्याबद्दल तुमचं रामा ॲग्रोटेकतर्फे धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
नमस्कार फुल उत्पादक शेतकरी मित्रांनो, तुम्ही फुल शेती करताय परंतु अनेक समस्यांनी त्रस्त आहात. फुटवा नाही, वेळेवर कळी येत नाही, फुलाला शायनिंग नाही, चमक नाही, अशा असंख्य ज्या काही तुम्हाला अडचणी येतात त्यावर जर तुम्हाला मात करायचं असेल तर तुम्हाला एकमेव पर्याय म्हणजे मार्केटमध्ये उपलब्ध आहे रामा ॲग्रोटेकचे वीरा गोल्ड. तर या वापराने तुम्हाला फुलातील सर्व समस्येवरती मात करण्यासाठी शेतकरी मित्रांना नक्कीच फायदा होईल. तेव्हा वापरा वीरा गोल्ड रामा ॲग्रोटेकचे.